श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. पुढील दहा मिनिटे स्वामींना द्या. या संदेशापर्यंत तुम्ही आला असाल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण यात तुमचे खूप काही जीवन परिवर्तन करणारे संकेत तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, असा चेहरा पाडून का बसला आहेस? मी जर या क्षणाला तुझ्यापर्यंत आलो आहे तर माझ्याकडे बघ. माझ्या आशीर्वादाने तू परिपूर्ण होत आहेस. जे काही प्रश्न तुझ्या मनात या क्षणाला सुरू आहेत त्या सर्वांचे तुला उत्तर मिळेल, पण ते योग्य वेळेवर. बाळा, मी तुझ्या मुखावर ते स्मित हास्य पाहण्यासाठी इथे उपस्थित आहे. तू जर या क्षणाला तुझ्या सर्व काही चिंता दूर करून माझ्या सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होण्यासाठी सज्ज असशील तर मी तुला या क्षणाला ती सकारात्मक ऊर्जा देऊ इच्छितो. बाळा, तुझ्या मनातून ते नकारात्मक पुसण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्याकडे येत आहे. त्या आशीर्वादांना स्वीकार कर आणि मनोभावे जेव्हा तू माझे ध्यान करतोस तेव्हा तेव्हा मी कुठल्या ना कुठल्या रूपात तुझ्या समोर येत असतो. आज ज्या क्षणाला तू माझे चिंतन करत होतास त्या क्षणाला हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. जे कोणी माझे प्रिय बाळ ज्या क्षणाला माझे चिंतन करतात, श्रद्धेने मला हाका देतात, त्या त्या क्षणाला मी कुठल्या ना कुठल्या रूपात त्याच्यापर्यंत येत असतो. तसेच आज देखील घडले आहे. बाळा, उदास राहणे सोडून दे, चिंता करणे सोडून दे. मी जर तुझ्यापर्यंत आलो आहे तर तुझ्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. बाळा, तुझे जीवन आता सुखाच्या वाटेवर पुढे चालणार आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी वेळ तुझी परीक्षा घेत असते. खूप काही संघर्ष एक सोबत तुझ्या आयुष्यात सुरू असतात, पण हार मानू नको, कारण तुला हे माहीत नाही की पुढल्या क्षणी तू पुढे चाललास, एक पाऊल तू आपल्या कर्माकडे वळवलेस की तुझ्यासाठी ते मोठे यश पुढील पावलावर तुझी वाट पाहत आहे. ते मोठे यश तुझ्या दिशेने तुला प्राप्त होणार आहे. त्यासाठी पावले उचलणे सुरू ठेव, प्रयत्न करणे सुरू ठेव.
मी तुझा गुरु, मी तुझा गुरुपिता आज तुला आज्ञा देतो की तू हार मानून मागे राहू नकोस, कारण पुढच्या क्षणी तुला त्या कारणांमुळे जर निराशा वाटत असेल तर ती निराशा या क्षणाला सोडून दे. तू पुढे पाऊल उचलत राहा, कारण मला माहीत आहे की तू त्या दिशेने वळवला जाशील जिथे तुला मोठे यश प्राप्त होणार आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण ती ऊर्जा मी तुला देत आहे ज्यात तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे, सामर्थ्य आहे. बाळा, कुठल्याही परिस्थितीत हार मानून मागे राहू नकोस, कारण तुझा देव, तुझा गुरुपिता आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आला आहे. तेव्हा मी तुला ती माझी शक्ती देऊ इच्छितो. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या कल्याणासाठी आहेत. इथून पुढे तुमच्या आयुष्यात ते परिवर्तन तुम्ही पाहणार आहात, कारण त्यात माझे आशीर्वाद तुमच्यासाठी कार्य करणार आहे. जे तुम्हाला आजपर्यंत अशक्य वाटत होते ते कार्य देखील तुम्हाला यशाच्या दिशेने घेऊन जाणारे ठरणार आहे. आयुष्यात, जीवनात उदास राहू नकोस, कर्म करायला चुकू नकोस, कारण तुझा देव सदैव तुझ्यासाठी अशक्य गोष्टीही शक्य करण्यासाठी, तुला आशीर्वाद प्रदान करण्यासाठी तुझ्या मागे उभा आहे. तू जेव्हा माझे श्रद्धा भक्तीने अंतःकरणाने नामस्मरण करतोस, मला आठवण करतोस, ती प्रार्थना माझ्यापुढे करतोस, तेव्हा मी प्रसन्न होऊन तुला ते आशीर्वाद देण्यासाठी, ते चमत्कार पाठवण्यासाठी कोणत्या ना कोणत्या रूपात येत असतो. तुला माझी मदत कोणत्या ना कोणत्या स्वरूपात नेहमीच प्राप्त होते. जेव्हा तुम्ही अडचणीत असता आणि त्या कार्य साधण्यासाठी माझी प्रार्थना करता, त्या क्षणालाही मी तुमच्या सोबत येऊन तुम्हाला ती मदत देतो. जे कोणी स्वामींचे प्रिय बाळ या क्षणाला हा पवित्र दैवी संदेश जिथे कुठे ऐकत आहेत त्यांच्यावर स्वामी निरंतर आशीर्वाद करोत. त्यांच्या सर्व काही अडचणी त्यांच्यापासून दूर जावोत. त्यांचे सर्व काही प्रश्न स्वामी देव मार्गी लावोत. स्वामींची दिव्य शक्ती त्यांच्या आयुष्यात ते चमत्कार करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारावर, दिव्य आशीर्वादावर विश्वास असेल तर स्वामींची शक्ती महान आहे असे टाईप करा. तुम्ही ज्या काही काळजीत आहात ती सर्व काही काळजी स्वामींच्या चरणावर सोपवून निश्चिंत राहा आणि आपले कर्म मन लावून करा. जेव्हा तुम्ही देवाचे चिंतन कराल आणि आपले सर्व काही निशंक स्वामीवर सोपवाल तेव्हा तुम्ही पाहाल की तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडायला लागले आहेत. कारण तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास कराल तेव्हा देव तुमच्या दिशेने ते चमत्कार नक्कीच पाठवतील, यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, हार मानू नकोस. ज्या कर्मांना हाती घेतले आहेस ते पूर्ण करण्याचा प्रत्येक क्षणाला प्रयत्न कर. तुझा एक केलेला प्रयत्न तुला उद्या मोठ्या यशाकडे घेऊन जाईल, कारण ते मोठे यश मी तुझ्यासाठी ठेवलेले आहे. माझी योजना तुझ्यासाठी कार्य करणार आहे. विश्वासाने एक पाऊल पुढे उचल. थकू नकोस, शांत बसू नकोस. आपल्या कर्मात अधिक मन लाव. तुझ्यासाठी मोठे यश येत आहे. माझे दिव्य चमत्कार तुझ्यासाठी घडणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. देव म्हणतात, बाळा, कधी कधी ही परिस्थिती तुला खूप हारण्याच्या पर्यंत नेईल. तुझ्या मनाला ती निराशा देखील येईल, पण हार मानू नकोस. तुला तुझा खूप काही वेळ व्यर्थ गेला आहे असे देखील वाटेल, पण तो तुझा वेळ व्यर्थ होणार नाही. तू जर माझ्यावर विश्वास करतोस आणि हा संदेश तू ऐकत आहेस तर मी तुला सांगू इच्छितो की तुझा कुठलाही वेळ वाया जाणार नाही. तुझ्या प्रत्येक कर्माचे तुला खूप काही फळात रूपांतर करून देण्यात येईल. बाळा, जेव्हा तुझे मन हरलेले असेल तेव्हा माझे स्मरण कर. देव म्हणतात, तुझ्या जीवनातील तो अंधकार मी नष्ट करण्यासाठी आलो आहे. तुझे जीवन प्रकाशमान करण्यासाठी माझा आशीर्वाद पुरेसा आहे. बाळा, तू जेव्हा त्या अंधारात राहू इच्छितो तेव्हा मी तुला त्या अंधारातून बाहेर काढून माझ्या प्रकाशाने दिव्य करू इच्छितो. त्यासाठी तू सज्ज आहेस. जर तू दैवी प्रकाश स्वीकार करशील तर तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा कायमची निघून जाईल. तुझ्यातून ते नकारात्मक विचार नाहीसे होऊन तुला ती सकारात्मक ऊर्जा प्राप्त होईल. तुझ्यात ते सकारात्मक विचार येऊन तू योग्य मार्गावर पुढे चालायला लागशील.
तेव्हा बाळा, तुझ्यासोबत असे अनेक चमत्कार घडायला लागतील जे मी तुझ्या आयुष्यात तुला देऊ इच्छितो. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेव, तुम्ही आजपर्यंत जे काही दुःख सहन केले आहे, जे काही क्लेश सहन केले आहे, इथून पुढे तुम्हाला तितके सहन करावे लागणार नाही. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा माझा दिव्य संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की त्याच्या जीवनात आता तो आनंद प्राप्त करणार आहे. त्याच्यासाठी ते असे द्वार मी उघडू इच्छितो ज्यात त्याच्यासाठी सुख त्याला अनुभवायला मिळणार आहेत. ज्या सुखांसाठी तू आजपर्यंत तरसला आहेस, ज्या खूप काही अशा क्षणांसाठी तू खूप काही तरसला आहेस, ते सर्व काही एकत्रित करून देव तुझ्यापुढे तो आनंद देऊ इच्छितात. ते सर्व काही सुख आता इथून पुढे तू अनुभवणार आहे. देवाचे सर्व काही चमत्कार आता तू अनुभव करणार आहेस. बाळा, त्यासाठी सज्ज हो. मी आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट कर. देव महान आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी सतत सुरू आहे. ते कार्य अविरत अनंत आहे. देवाच्या अनंत लीला आहेत, देवाचे अनंत चमत्कार आहेत. त्यासाठी तुम्ही मनापासून देवाकडे प्रार्थना करा. देव तुमचे सर्व काही कल्याणच करणार आहेत. ज्यांनी कुणी हा Swami Sandesh इथपर्यंत ऐकला आहे त्यांच्या घरी सुख, समृद्धी, आनंद लवकरच येवो. त्यांना देवांचे चमत्कार प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.